आणि आता राज्यातील इतर काही महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात. बातमी मुंबईतनं आहे. प्रभादेवी पूल रात्री 12 वाजल्यापासून वाहतुकीसाठी बंद झालाय. जुना पूल तोडून नवीन उड्डाणपूल उभारला जाणार आहे. या पुलाच्या कामामुळे 19 इमारतींच्या रहिवाशांच्या जीवनावर परिणाम होणार आहे आणि त्यामुळे स्थानिकांनी एकत्र येऊन याचा विरोध केलाय.
elphinstone bridge म्हणजे आत्ताचा प्रभादेवी ब्रिजचं वाहतूक जी आहे ही आज रात्री 9 पासून बंद करण्यात येणार आहे. या पुलाचं काम आता महापालिकाने MMRDA कडनं घेण्यात येणार आहे. त्यामुळे आज रात्री 9 वाजल्यापासून हा पूल वाहतुकीसाठी बंद असणार आहे. खरं तर हा पूल ब्रिटिशकालीन पूल आहे, त्यामुळे या ठिकाणी कुठच्याही प्रकारची घटना घडू नये आणि या ब्रिजचा अवधी किंवा त्याचा कालावधी जो आहे हा सुद्धा संपलेला आहे. त्यामुळे ब्रिजचं काम जे आहे हे हाती घेतलं जाणार आहे. मात्र याच कामाला प्रभादेवीकरांचा काहीसा विरोध होतोय आणि मोठ्या संख्येनं येथील नागरिक जे आहे ते जमलेले आहेत. कारण का हा रस्ता बांधताना मोठ्या प्रमाणात रहिवाशांना इकडून स्थलांतर व्हावं लागेल, कारण का 19 इमारतींना त्याचा थेट फटका जो आहे हा बसणार आहे. त्यामुळे आमचा विचार सुद्धा विचारात घेण्यात यावा. यामुळे प्रभादेवीकर या ठिकाणी मोठ्या संख्येनं जमलेले आहेत. काय नेमकी तुमची मागणी आहे? कारण का एक मोठ्या संख्येनं प्रभादेवीकर या पुलाच्या कामाच्या एक प्रकारे विरोधात तुम्ही जमलेला आहात.
आम्ही प्रशासनाच्या विरोधात जमलेलो आहोत. आम्हाला या प्रकल्पाचा विरोध नाही आहे. जे काही चालू आहे ते आम्हाला विश्वासात न घेता ह्या गोष्टी चालू आहेत. ज्या ब्रिज आम्हाला आमचा पुनर्वसन होण्याशिवाय हा पूर्ण होऊ शकत नाही आहे, तरीही प्रशासन त्याला घाईघाईने बंद करून त्याचं तोडकाम करून ते पुन्हा बांधू शकतात का यावरच प्रश्नचिन्ह असताना हे सर्वांना अंधारात ठेवून हा ब्रिज तोडायला घेत आहेत, बंद करतायत. आमच्या
किती किती इमारतींना थेट याचा फटका बसणार आहे?
आता तर हे लोक आहे ना 19 मधून आहे ना प्लान चेंज करून 2 बिल्डिंगवर आले, पण शेवटी ती 19 जाणारच, कारण की त्याला गेल्याशिवाय पर्यायच नाही. कारण की त्यांना 130 च्या रोड पाहिजे, 130च्या रोडमध्ये सगळ्याच इमारती जातात. पण हे लोकांना काय आहे की पहिला आमचा पुनर्वसन करायला पाहिजे होता, ते नाही केलं, आम्हाला विश्वासात घेतलं नाही आणि अचानक हे बॉम्ब फोडले.
मुळात असं आहे का विषय, आम्ही ॲडिशनल ट्रॅफिक कमिशनरनी हरकती मागवली होती. जेव्हा हरकती आम्ही दिल्यानंतर आम्ही हरकत घेतली का या ब्रिज तोडण्याच्या अगोदर इथले जे 19 बाधित रहिवासी आहे त्यांना पुनर्वसन करा आणि क्लस्टरमध्ये करा. असं नाही का आम्हाला जागा नाही आहे, आमच्या मागे खूप जागा आहे. हे जेवढे कटिंग्समध्ये जातात आहे, पण हे ह्याच्यामध्ये सर्वात मोठा MMRDA ह्याचा रोल आहे आणि ते MMRDAचे अधिकारी रोकडे साहेब हे खूप मोठे भ्रष्टाचारी आहे हे आम्हाला कळून दिसतात. हे म्हाडामधून काळे.
हे सगळे प्रभादेवीकर आहेत, मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत. आमचं पुनर्वसनाचा मुद्दा जोपर्यंत त्याच्या बाबतीत काही स्पष्टता येत नाही तोपर्यंत हा पूल जरी आज तुम्ही वाहतुकीसाठी बंद केला असला तरी त्याचं काम जे आहे हे होऊ देणार नाही, अशा पद्धतीची भूमिका प्रभादेवीकरांनी घेतली. त्यामुळे येणाऱ्या काळात MMRDA, महापालिका, वाहतूक विभाग आणि प्रभादेवीकर असा संघर्ष जो आहे आणि थेट रस्त्यावरचा संघर्ष होण्याची दाट शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष पालवणकरसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.
सोडून विनवणी आहे. आम्ही आमच्या हक्काची गेले आहे. आम्ही आश्वासनं ऐकले, 4 वर्ष झाली आम्हाला आश्वासनं देत आहेत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. पोलिसांना पण विचारा की त्यांचा काय प्रॉब्लेम आहे ते पण विचारा तुम्ही त्यांना. प्लीज तुम्ही त्यांना विचारा, प्लीज तुम्ही त्यांना विचारा.
विनंती आहे, तुम्ही जे प्रवासी आहेत तिकडून जाणारे त्यांची पण तुम्ही मुलाखत घ्या.
तर जुना पूल तोडून नवीन उड्डाण पूल उभारला जाणार आहे. मात्र या संपूर्ण कामामुळे 19 इमारतींच्या रहिवाशांच्या जीवनावर याचा मोठा परिणाम होणार आहे आणि त्याचाच निषेध या ठिकाणी नोंदवला जातोय.